नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी युद्धपातळीवर सुरू असून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजू खरे हे 14,027 मतांनी आघाडीवर आहेत, तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि विद्यमान आमदार यशवंत माने हे पिछाडीवर आहेत. मोहोळ शहराची मतमोजणी झाली असता 19,019 मतांची आघाडी राजू खरे यांना मिळाल्याचे दिसून येत आहे.
19,373 मतांची.
मोहोळ शहरामध्ये या विजयामुळे आनंद व्यक्त करण्यात येत आहे. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोहोळ शहरातील नगर परिषद चौकामध्ये स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या फोटोला हार अर्पण करून आनंद व्यक्त करत असल्याचे दिसून येत आहे. याचबरोबर मोहोळ शहरातील शिवसैनिकाचा आनंद गगनात मावेना. मागील 30 वर्षापासूनची राजू खरे यांनी सत्ता उलथून लावल्याचे बोलले जात आहे. यावेळी कट्टर समर्थक गणेश गावडे यांनी राजू खरे यांचे विशेष अभिनंदन केले. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र. महाराष्ट्राचा विकास, देशाचा विकास.